सरकारने राज्यातील महिलांसाठी लाडकी बहीण योजना आणली आहे. मात्र अकोल्यात या योजनेचा लाभ घेण्याचा प्रयत्न चक्क सहा लाडक्या भावांनी केला. या योजनेसाठी असलेल्या नारीशक्ती दूत ॲपवर अकोला शहरातील सहा व्यक्तींनी योजनेचा अर्ज भरलाय. अर्जाच्या छाननीत ही बाब समोर आली. यामध्ये या सहा पुरुषांनी खोटी माहिती भरत योजनेचा लाभ घेण्याचा प्रयत्न केलाय. या सहाही जणांना याचा खुलासा मागवण्यात आलाय. यानंतर त्यांच्यावर कारवाई करण्यात येणार आहे. दरम्यान या योजनेसाठी खोटी माहिती भरून लाभ घेऊ पाहणाऱ्या या सहा जणांचे आधार कार्ड महिला आणि बालकल्याण विभागाकडून निलंबित करण्यात आले आहे. मात्र या प्रकरणानंतर जिल्ह्यात एकच खळबळ उडाली. Maharashtra त मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सरकारने राज्यातील महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. शासनाच्या या योजनेचा लाभ Maharashtra तील लाखो महिलांना मिळत आहे. मात्र या योजनेतही अनेक गैरप्रकार होताना दिसून येत आहेत. यामध्ये अनेक जण फसवणूक करत आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची नोंदणी अजूनही सुरूच आहे. या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी राज्यात अनेक ठिकाणी गैरप्रकार झाल्याची प्रकरणे समोर आली. या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी ऑनलाईन अर्ज भरताना आधार कार्डचा नंबर वापरून गैरप्रकार झाल्याचं उघडकीस येत आहे. या प्रकरणी राज्यभरातून हजारो तक्रारी दाखल झाल्यात. आतापर्यंत Pune, सातारा, सांगली, छत्रपती संभाजीनगर आणि नागपूर या ठिकाणी तीस गुन्हे दाखल करण्यात आल्याची माहिती पुढे आली. तसेच या प्रकरणात संबंधितांना ताब्यात घेण्यात आले. दरम्यान असाच एक गैरप्रकार अकोल्यातून पुढे आला असून संबंधितांवर कारवाईचा बडगा उगारण्यात आलाय.
पुण्याच्या पूर्व भागातील एकोणीसशे अडतीस पासून ग्राहकांना गुणवत्ता व सेवेची हमी असलेले अग्रवाल स्वीट्स म्हणजे नुसती परंपरा नाही, तर चोखंदळ खवय्यांसाठी मेजवानी आहे. स्वर्गीय मुन्नालाल अग्रवाल यांच्या प्रदीर्घ वारसा सांभाळत अग्रवाल कुटुंबियांनी स्वीट्समध्ये ग्राहकांची गरज ओळखून अस्सल तुपातील पदार्थ आणि तत्पर सेवेचा वारसा जपत फूड क्षेत्रात नाव.